आणि झोपसुद्धा मिस करावले. स्वप्न होतं बिग बॉस, तुला घराघरात भांडणं लावते म्हणून. फार नीतिमत्ता सोडून वागावं लागतं. पूर्णपणे झाकण्याचा प्रयत्न केला, हा माझा त्यांचं असं वाटतंय.
बायको खूप रडली तुमची, म्हणजे तिला खूप वाईट वाट.
तिच्या सगळ्याच गोष्टी तुम्ही स्वतः केल्या आणि स्वतः सेव्ह झाला.
एक इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांनाही खूप प्रसिद्धी आहे. त्यांनी त्यांना जर ऑफर आली बिग बॉसमध्ये जाण्याची, कुठला खरा खुरा मित्र अंकिता वगळता तुम्ही बाहेर घेऊन आला?
मला नेहमी म्हणायची, यू आर म्हणजे प्युअर हार्टेड, म्हणजे तुझं मन खूप स्वच्छ आहे आणि तू खरा आहे, तू खरा माणूस आहेस.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बिग बॉस मराठीने निरोप घेतलाय, दमदार निरोप घेतलाय आणि दमदार सदस्य आपल्यासोबत आहे डी पी दादा. खरं तर सत्तर दिवस घरात राहून आल्यावर त्यांना जास्त ओढ त्यांच्या गावची आणि घराची आहे, पण ते सध्या इंटरव्ह्यू देत आहेत. कसे आहात आणि आ- खूप मिस करताय तुम्ही, आत्ताच मला म्हणालात गाव आणि घर सगळं.
भयानक मिस करतोय आणि झोपसुद्धा मिस करावले. अजून अजून मला झोपायला मिळालेलं नाही आहे.
पण डी पी दादा बाथरूममध्ये पण जाऊन झोपत होते बिग बॉसच्या घरात. तुम्ही म्हणालात की थोडं झोपेने थोडं नुकसान झालंय.
झालं ना नुकसान झालं, त्या गोष्टीचं नुकसान झालं, पण त्याला काय पर्याय नव्हतं. ते शरीर होतं, थकलं होतं आणि थकलेल्या शरीराला झोपेशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. सो त्या गोष्टी व्हायच्या. आणि प्रॉब्लेम असा होता की लाईट बंद झाल्या की झोपच यायची नाही आणि लाईट ऑन झालं की झोप यायची.
हो,
त्याला माणूस काहीच करू शकत नव्हता. वेळेचं सिस्टीम नव्हती, म्हणजे कधी झोपतोय, किती वाजता उठतोय या गोष्टी माहीत नव्हत्या. सो किती तास आपण टास्क खेळलोय किंवा किती तास आपण गप्पा गोष्टी, भांडण तंटा केलंय, जेवण केलंय, कामं केलंय, सगळ्या गोष्टी. त्यामुळे शरीर आणि मेंदू दोन्ही थकायचा.
नक्कीच.
आपण नाही सांगू शकत झोप कधी येईल काय येईल.
बरोबर. पण सोशल मीडियावरून तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला खूप प्रेम मिळालं होतं. पण बिग बॉसची जेव्हा ऑफर आली, असं काय ठरवलं की आपण जाऊया, बिग बॉस मराठी करूया?
माझं स्वप्न होतं बिग बॉस. म्हणजे मला तर लिटरली मला मला लोक ओळखतात तर घराघरात भांडणं लावते म्हणून. <laughs> भांडणं लावण्याचं काम म्हणजे बिग बॉस म्हणजे दुसरं काय आहे. पण तिथे गेल्यानंतर कळलं की फारच विचित्र आहे आणि वेगळा आहे तो. पण मला जायचं होतं, मी गेलो.
बरोबर. स्वप्न होतं बिग बॉस, त्यामुळे काहीतरी प्ला ठरवलं वगैरे असेल असं?
ठरवलं नव्हतं, काही ठरवलेलं नव्हतं. आणि कोणतंही बिग बॉसमध्ये आज जाणारा माणूस ठरवल्या पद्धतीने खेळू शकत नाही. त्याला फार नीतिमत्ता सोडून वागावं लागतं जर ठरवल्याप्रमाणे खेळायचं असेल तर. आणि आम्ही नीतिमत्तेने वागणारी माणसं, त्या एका विशिष्ट पावलावर पाऊल टाकत वागणारी माणसं आहोत. त्यामुळं आम्ही एका विचाराने सगळे एकत्र होतो आणि आम्ही तो खेळ खेळत असताना अतिशय संयमानं, शब्दांवरती कंट्रोल ठेवत, अतिशय सुंदर खेळ खेळत आम्ही त्यांचं व्यवस्थित कलम घेतलं.
वा. पण बी टीममधून खेळत होतात, पण एका मुमेंटला तुम्ही असा निर्णय घेतला की आता मी इंडिव्हिज्युअल खेळणार आहे, आता वेगळं घेणार आहे, असं खेळणार आहे, असं काय मनात आलं, डोक्यात आलं आणि तो निर्णय घेतला?
विचार बदलत चालले होते ना प्रत्येक खेळाडूचे. जसं दिवसा दिवसाला खेळ बदलत होता तसं खेळ बदलेल तसं खेळाडू बदलणं गरजेचं असतं. पण खेळाडूनं खेळाडूची नीतिमत्ता आणि खेळ बदलणं किंवा खेळाचा प्रकार बदलणं, तुम्ही क्रिकेट खेळत असाल तर क्रिकेट पन्नास ओव्हर, वीस ओव्हर, दहा ओव्हर ठीक आहे, पण तुम्ही डायरेक्ट क्रिकेटची बॅट घेऊन फुटबॉलच खेळायला लागला तर ते योग्य नव्हतं, जे की माझ्यासाठी धोकादायक होतं. मी तिथून बाजूला झालो. त्यांनी मला पूर्णपणे झाकण्याचा प्रयत्न केला. हा माझा त्यांचं असं वाटतंय, मे बी असेल नसेल, पण ते क्षण नव्हतं की मला येऊन सांगा रे कोणतर हे असं खरं आहे का. तर निर्णय कोणता तरी घेणं गरजेचं होतं. मी घेतलं, ठीक आहे. मी तुमचे विचार ते असतील तर मी सपोर्ट करत राहीन, पण मी ग्रुपचा पार्ट न राहता मी वैयक्तिक माझा माझा एक सेपरेट धरेन आणि त्या पद्धतीने मी खेळत जाईन आणि तिथूनच मी चमकलो. म्हणजे तो निर्णय योग्य ठरला माझा.
बरोबर. आणि फिनालेपर्यंत तुम्ही येऊन पोहोचलात, बरोबर.
फिनालेपर्यंत आलो.
पण अ, बायको होती फिनालेच्या दिवशी जेव्हा तुम्ही घरातून बाहेर आलात टॉप सिक्समधून, बायको खूप रडली तुमची, म्हणजे तिला खूप वाईट वाटलं.
वाईट वाटलं. ती म्हणजे टॉप फोरला मी बाहेर आलो तेव्हा तिला खूप वाईट वाटलं, कारण ती म्हणत होती की याच्या आधीच्या सगळ्याच गोष्टी तुम्ही स्वतः केल्या आणि स्वतः सेव्ह झाला, लोकांनी प्रेम दिलं आणि आज अशा वेळी मला आत पाठवले जेव्हा तुम्ही एलिमिनेट होणार, म्हणजे माझ्या चुकून, माझ्या या पावलामुळं, माझ्या या हातामुळं तुम्हाला असं बाहेर जावं लागतंय. तिचे हे विचार होते. अरे तुझा हात आणि माझा हात असं काय ते बदलणार थोडीच होतं. आज जे लिहून ठेवले ते लिहून ठेवलेलं होतं. सो फार विचित्र होतं ते. मग तिला समजवायला पण माझा फार वेळ गेला. इवन तिथं समजवलं, तिथून बाहेर आल्यावर समजवलं. घरी रात्री ती घरी पोचली, मी परत फोन केला, म्हटलं परत नको मनामध्ये घेऊ काही गोष्टी, ठेव सोड. मला नाही वाटत की तुझ्यामुळं, उलटं तुझ्यामुळं मी इथपर्यंत पोचलो आहे, कारण तू जे बाहेर राबलेस, तू जे बाहेर कष्ट केले, लोकांच्या घरोघरी, लोकांच्या दारोदारी, दुकानामध्ये, इन्फ्लुएन्सर लोकांकडे जाऊन, म्हणजे सगळ्याच लोकांची मदत घेतली आणि मला इन्फ्लुएन्सर लोकांचाही फार मोठा आधार लागला. सो मला प्रेम मिळालं आणि बायकोला वाईट वाटू नये यासाठी मी तिचंही मन राखलं खूप.
हे तुम्ही जे म्हणालात की बायकोने तू खरंच खूप मेहनत घेतली, त्यांनी सोशल मीडियावर आमची आम्हाला ती मेहनत दिसत होती, वोट अपीलसाठी म्हणू दे किंवा सगळ्यांना एकत्र करून म्हणू दे, पण त्याही एक इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांनाही खूप प्रसिद्धी आहे, त्यांनी त्यांना जर ऑफर आली बिग बॉसमध्ये जाण्याची तर काय सांगाल तुम्ही?
तिचा कॉल आहे आणि मी तर म्हणून तिनं जाऊ नये, कारण ती आमच्या घरातली गाय आहे, गाय काय त्या घरात टिकायची नाही. <laughs> तिला जायचं असेल तर ती जाऊ शकते.
जाऊ शकते.
हा,
नक्कीच. पण अ, काय म्हणू आपण, अंकिता आणि तुमची आधीपासूनच मैत्री होती, बहीण भावाचं नातं होतं. पण डी पी दादा, तुम्हाला काय वाटतं की कधी तुम्हाला लोक फेक वाटली असतील, खरी वाटली असतील, पण सत्तर दिवसाचा प्रवास करून जेव्हा बाहेर आलात, कुठला खरा खुरा मित्र अंकिता वगळता तुम्ही बाहेर घेऊन आलात?
मी खरा खोरा मित्र वैभव घेऊन आलो, इरिना घेऊन आलो. तिच्या डोळ्यात माझ्यासाठी अश्रू होते, ज्या दोघांच्याही डोळ्यात माझ्यासाठी स्वप्न होतं. हे स्वप्न होतं म्हणून ते माझे नव्हते, त्यांच्यात त्या फिलिंग्स होत्या. म्हणजे तू ट्रॉफी जिंकावंस म्हणून इरिनानं मला मारलेली मिठी, तिच्या डोळ्यात आलेलं पाणी, आणि ती मला नेहमी म्हणायची, यू आर म्हणजे प्युअर हार्टेड, म्हणजे तुझं मन खूप स्वच्छ आहे आणि तू खरा आहे, तू खरा माणूस आहेस, या सगळ्यांच्यात तू खरा माणूस आहेस. मला ती पहिल्या दुसऱ्या आठवड्यापासून म्हणायची आणि ती शेवटपर्यंत ती त्या मतावर ठाम होती.
वा. आणि त्याच खऱ्या माणसावर प्रेक्षकांनी खूप खूप प्रेम केलं.
हां, खूप प्रेम केलं, खूप खूप प्रेम केलं. मी खरंच त्या सर्वांचा मनापासून आभार आहे. जो काही त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आहे, खूप आभार आहे.
नक्- नक्कीच. तर आता पुन्हा पुन्हा भेटत राहू. गावी जा आणि मस्त मटणावर ताव मारा.
चलो, thank.